जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत dry run auto switch. आता dry run auto switch म्हणजे नेमकं काय, हा ऑटो काय काम करणार, संपूर्ण माहिती. हा ऑटो आपल्या शेतकरी मित्रांचे वर्षकाठी कमसे कम 6,000 ते 7,000 रुपये आरामशीर वाचवणार आहे. ते कसे वाचवणार ते सुद्धा सांगणार. आणि dry run auto switch आपण शेतकऱ्यांनी का घेतला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याची ही आता सध्या काळाची गरज ठरत आहे. तर हा ऑटो का घेतला पाहिजे, आपल्याला नॉर्मल ऑटोबद्दल तर संपूर्ण माहिती असते, परंतु dry run auto switch आता शेतकऱ्यांनी का लावायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वात आधी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला कमीत कमी 10-10 शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोच करा, म्हणजे आपल्याबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांचा नक्की फायदा होणार. तर हा जो ऑटो आहे हा आहे dry run auto switch. आता dry run auto switch नेमकं काम काय करणार, तर बघा, लाईट आली की आपली मोटर चालू करण्याचं काम हा ऑटो करणार. फ्यूज गेला मोटर बंद होणार, लाईन खराब आली तर मोटर बंद होणार, परत लाईट आली मोटर चालू होणार, म्हणजे नॉर्मल ऑटोसारखा आपला हा ऑटो काम करत राहणार. परंतु याच्यामध्ये आपल्याला इथे डिस्प्ले दिसत आहे. आता हा डिस्प्ले इथं कशासाठी लावलेला आहे, तर हा डिस्प्ले याच्यामध्ये आपल्याला व्होल्टेजसुद्धा दाखवणार आहे की किती व्होल्टेज आपल्याला सध्या मोटरला भेटत आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आता फॅसिलिटी सांगतो, ऐकून घ्या, शांतपणे ऐकून घ्या. याच्यामध्ये आपली विहिरीतलं पाणी संपलं की आपली मोटर बंद होते, म्हणजे आपली मोटर कोरडी चालत नाही. कोरडी चालत नाही म्हणजे मोटर जळणार नाही. म्हणजे मोटर जर आपली एकदा जर आपली मोटर जळाली तर 2000 ते 3000 रुपये खर्च आरामशीर येतो. आता आमच्या इथं साधारण 3 HPची मोटर जर जळाली तर साधारण 2000 रुपयापर्यंत खर्च येतो. 5 HPची जर मोटर जळाली तर साधारण 3000 रुपयापर्यंत ते 3500 रुपयापर्यंत खर्च येतो भरण्यासाठी. तर आपल्या एरियामध्ये 3 HP motor भरण्यासाठी किती खर्च येतो आणि 5 HP motor भरण्यासाठी किती खर्च येतो हे आपण व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर आता आपण बघितलं की मोटर ड्राय झाली म्हणजे पाणी संपलं विहिरीतलं की हा ऑटो आपली मोटर ऑटोमॅटिक बंद करणार. जर आपण जाऊन ऑटो बंद करायचा आणि आपण आपलं स्टार्टर बंद करून टाकायचं, ऑटो बंद केला म्हणजे परत आपली मोटर चालू होणार नाही. पण जर समजा आपण ऑटो बंदच केला नाही तर जेव्हा केव्हा आपली लोड शेडिंग होईल, लोड शेडिंग झाल्याच्यानंतर परत मोटर चालू होणार लाईट आल्याच्यानंतर, आणि जेवढं पाणी विहिरीत आलेलं आहे तेवढं परत पाणी उपसा काढणार आणि ऑटोमॅटिक बंद होणार. परंतु याच्यामध्ये ड्राय फॅसिलिटी आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये आपल्याला जर समजा आता आपली मोटर पाणी संपलं आणि परत 2 घंट्यांनी मोटर चालू करायची तर आपण याच्यामध्ये ड्राय रिसेट म्हणजे ड्राय टाईम सेट करू शकता. याच्यामध्ये बघा ड्राय टाईम सेट करायचा आहे, तर आपण समजा 2 घंट्याचा टाईम सेट केला तर पाणी उपसल्याच्या नंतर परत 2 घंट्यांनी मोटर चालू होणार आणि आपलं जेवढं पाणी आलेलं आहे तेवढं उपसून परत आपली मोटर ऑटोमॅटिक बंद होणार. ही फॅसिलिटी या ऑटोमध्ये आहे. म्हणजे हा ऑटो नॉर्मल जो ऑटो काम करतो ते सर्व काम करतोच, परंतु आपल्या विहिरीतलं पाणी संपल्याच्या नंतर हा ऑटो आपली मोटर बंदही करून देतो. बोरवाल्यांसाठी सुद्धा हा ऑटो एक नंबर आहे, 3 पीस ऑटो आहे. तर बोरवाल्यांना कसं असतं की उपसा काढायची गरज असते की आपल्या बोरचा उपसा निघत राहिला पाहिजे. तर त्याच्यासाठी बोरवाले लोक या ऑटोला घेऊ शकता. अर्धा घंटा चालू, एक घंटा बंद, अर्धा घंटा चालू, एक घंटा बंद, असा कुठलाही टाईम आपण याच्यामध्ये सेट करू शकता. 15 मिनिटापासून ते 9 घंटे 45 मिनिटापर्यंत आपण याच्यामध्ये टाईम सेट करू शकता. आणि हा ऑटो अतिशय आकर्षक किमतीमध्ये म्हणजे फक्त आणि फक्त 1600 रुपयामध्ये आपण देत आहोत. याच्यामध्ये आपण 1600 रुपयामध्ये पूर्णपणे एका वर्षाची गॅरंटीसुद्धा ऑटोची देत आहेत. म्हणजे आपल्या ऑटोला काही जरी झालं तर एक वर्ष पीस टू पीस आपल्याला ऑटो बदलून देणार आहेत. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला फक्त 200 रुपये बुकिंग चार्जेस आधी द्यावे लागतील आणि 1400 रुपये आपल्या ॲड्रेसवर आल्यावर द्यावे लागतील. म्हणजे 200 प्लस 1400 टोटल आपले 1600 रुपये आपल्याला द्यावे लागतील. जर आपण पूर्ण पेमेंट आधी करत असाल तर आपल्याला त्याच्यामध्ये 100 रुपयाचा डिस्काउंट मिळेल. फक्त 1500 रुपयात ऑटो आपल्याला मिळून जाईल. बघू शकता या असल्या पॅकिंगमध्ये आपण ऑटो आणि कमांडो टॉर्च पाठवतो. आता याच्यामध्ये आपण पाठवलेले कमांडो टॉर्च. तर ही जी कमांडो टॉर्च आहे ही इथे मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाही दाखवू शकत, परंतु ही जी कमांडो टॉर्च आहे ही जात आहे मुंबई. हे बघू शकता ही मुंबईला जात आहे. आणि इथं बघू शकता हा एक ऑटो जात आहे. तर ऑटो आपण बघू शकता ऑटो जात आहे जळगावला. इथं आपल्याला जळगावसाठी हा ऑटो पडत आहे. आणि हा जो ऑटो आहे मित्रांनो हा आपण केलेला आहे प्रीपेडमध्ये, म्हणजे या ऑटोचे पैसे आपल्याला पूर्णपणे आधी भेटलेले आहेत. हे बघा इथं प्रीपेड दिलेले आहे, या ऑटोचे पैसे आपल्याला पूर्णपणे भेटलेले आहेत. तर इथे आपल्याला 1100 रुपयात हा ऑटो त्यांना दिलेला आहे. आणि इथं बघू शकता हे सुद्धा प्रीपेड आहेत, या सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्याला पूर्ण पेमेंट केलेलं आहे आणि 1200 रुपयात यांना ही टॉर्च जात आहे. जर आपण पेमेंट आधी केलं तर ही 1350 रुपयाची टॉर्च आपण यांना 1200 रुपयात दिली आहे. आणि हा जो डिजिटल टायमर ऑटो आहे हा 1200 रुपयाचा ऑटो 1100 दिलेला आहे. हा सुद्धा 1600 रुपयाचा ड्राय रन टायमर ऑटो आहे. हा आपण 1600च्या ऐवजी पूर्ण पेमेंट आधी केलं तर 1500 रुपयात देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो वाट कसली बघतायत, आत्ताच वर येत असलेल्या नंबरवरती आपण कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक योग्य ऑटो आत्ताच बुक करा. धन्यवाद.